नमस्कार, मी सिया चोबे. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपले स्वागत. हवामान बदलाचा फटका कृषी क्षेत्राला बसत असल्याचे बोलले जात आहे. त्याचे परिणाम थेट जाणवू लागले आहेत. कोकणातील थंडीचे कमी दिवस, 40 पार गेलेला पारा याचा फटका हापूस आंबा उत्पादकाला बसला आहे. वाढत्या तापमानामुळे पहिला मोहर जळाला तर दुसरा मोहर वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना धडपड करावी लागत आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील भाजीपाला शास्त्र विभागात नागरिकांसाठी टेरेस गार्डनची माहिती मिळण्यासाठी उद्देशाने मॉडेल उभारण्यात आले आहेत. नुकतेच एका कार्यक्रमादरम्यान मान्यवरांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील भाजीपाला शास्त्र विभागात नागरिकांसाठी टेरेस गार्डनची माहिती मिळवण्याच्या उद्देशाने मॉडेल उभारण्यात आले आहेत. रत्नागिरी नागपूर महामार्गाअंतर्गत उदगाव ते चोकाक दरम्यानच्या जमिनी मोजणीकरिता आल्यास अधिकाऱ्यांचे पाय मोडण्याचा इशारा दिल्यानंतर शेतकऱ्यांना नोटिसी देऊनही अधिकाऱ्यांनी मात्र मोजणीकडे पाठ फिरवली. 10 गावांतील शेतकरी मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची प्रतीक्षा करत होते, मात्र दुपारपर्यंत अधिकारीच फिरकले नसल्याचे शेतकऱ्यांनी त्यांचा निषेध करून अधिकाऱ्यांना यापुढेही मोजणीसाठी शेतात पाय ठेवू देणार नसल्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केला. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकर कमी रास्त आणि किफायतशीर दर देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या एकलपीठाने सोमवारी दिला. 2 टप्प्यात FRP देण्याचा 21 फेब्रुवारी 2022 रोजी राज्य सरकारने काढलेले शासन आदेशही रद्द करण्याचा आदेश न्यायालयाने दिला. खेड तालुक्यात सध्या रब्बी हंगामातील तसेच उन्हाळी हंगामातील बाजरीचे पिके जोरात आहेत. खेड तालुक्यात सुमारे 1600 हेक्टरवर बाजरीचे पीक घेतले जात आहे. यंदा पाणी टंचाई जाणवत असल्याने पिकाचे क्षेत्र जिल्ह्यात घटले आहे असे वास्तव्य आहे. ड्रोनची तांत्रिक माहिती घेऊन शेतकरी स्वयंपूर्ण बनू शकतात. तंत्रज्ञानाच्या साहाय्याने ड्रोन प्रशिक्षण चालकांकडून फवारणी करून घेण्याची सोय. आधुनिक पद्धतीमुळे फवारणी सुरक्षित व अचूक होते, ज्यामुळे औषधांचा अपव्यय टळतो. भारतीय कापूस महामंडळ आणि जिंगिंग व्यावसायिक हस्तक्षेप करून कापूस खरेदी शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहेत. चांगला कापूस जिंगिंगवाले खरेदी करतात आणि खराब कापूस CCIकडे ढकलला जातो, अशी कबुली पणन मंत्री जयकुमार रावल यांनी विरोध सभेत सोमवारी प्रश्नोत्तरादरम्यान केली. AI तंत्रज्ञान येणाऱ्या काळात कृषी क्षेत्राला नवसंजीवनी देईल आणि त्यातून महाराष्ट्रातील शेतकरी समृद्ध होईल. सरकारवर बोजा पडतो आहे, थोडीशी तूट वाढते आहे, तरीही विचारपूर्वक आम्ही 45 लाख कृषी पंपांसाठी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. आपण यासाठीही आठवण ठेवली पाहिजे की कोरोनात सर्वत्र क्षेत्रांची कामगिरी ढासळली होती. यासह न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.